ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मुगळी शाळेतील विद्यार्थ्यांची हृदय शस्त्रक्रिया शासन योजनेतून मोफत, तब्बल 2.50 लाखाचा उपचार विनामूल्य. राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम चंदगड अंतर्गत विद्या मंदिर मुगळी शाळेतील इयत्ता तिसरीचा विद्यार्थी संतोष धोंडीबा पाटील याच्या शालेय आरोग्य तपासणीत हृदयविकाराचे निधन झाले. तपासणी डॉक्टर योगेश पोवार व डॉक्टर स्नेहल पाटील यांनी केली. यानंतर बारदेसकर हॉस्पिटल गडहिंग्लज येथे 2D echo तपासणी VSD असल्याचे स्पष्ट झाले.
घरची आर्थिक परिस्थिती अतिशय हलाखीची असल्याने कुटुंबीय शस्त्रक्रियेस तयार नव्हते, परंतु राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमाअंतर्गत ही संपूर्ण शस्त्रक्रिया मोफत केली जाईल असा विश्वास डॉक्टर पोवार, डॉक्टर पाटील व बारदेसकर सर यांनी दिला. शेवटी 11 नोव्हेंबर 2025 रोजी गडहिंग्लज येथील बारदेसकर हॉस्पिटलमध्ये तब्बल 2.50 लाख खर्चाची हृदय शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत करण्यात आली. शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पार पाडल्याने मुलाच्या कुटुंबियांना दिलासा मिळाला. या कार्यात ग्रामीण रुग्णालय चंदगडचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर मकानदार, तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सोमजाळ, परिचारिका सावतकर, डॉक्टर स्नेहल पाटील, फार्मासिस्ट रुचिता बांदेकर व सहाय्यक अनिल नांदवडेकर यांचे मोलाचे योगदान लाभले. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.